अमेरिकेच्या कर आकारणीमध्ये या उद्योगाला संधी, भारतीय कंपन्यांना नवीन कर प्रणालीचा मोठा फायदा. नक्की काय आहे विस्तृत बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात Lokvrutta News. भारताने आपल्या व्यापार धोरणामध्ये बदल करावा असे अमेरिकेने सुचवलेले आहे. भारतही आता अमेरिकेसोबत करामध्ये सूट देण्यासाठी आग्रह करणार आहे. कापड निर्यातीमध्ये भारताला संधी असणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये पाहता एकशे सात पॉईंट बहात्तर अब्ज डॉलर्सच्या कापडाची अमेरिकेने एकंदरच आयात केली, ज्यामध्ये चीनची हिस्सेदारी छत्तीस अब्ज डॉलर्सची, व्हिएतनामची पंधरा पॉईंट पाच अब्ज डॉलर्स, भारताची नऊ पॉईंट सात अब्ज डॉलर्स, बांगलादेशाची सात पॉईंट एकोणपन्नास अब्ज डॉलर्सची आहे. कापड उद्योगामध्ये असणारे trading Welspun India, Arvind, Vardhman, Page Industries, Raymond, Alok Industries आणि केपीआर मिल यांसारख्या भारतीय कंपन्यांना फायदा होणार आहे. कापड उद्योगातील तज्ज्ञांच्या मते कापसावरील शुल्क शून्य केल्यास त्याचा अधिक फायदा हा भारताला होऊ शकतो. अमेरिकेतील अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सव्वीस टक्के शुल्क आकारण्याची घोषणा भारतावर गुरुवारी केली होती आणि देशभरामध्ये त्याचे विविध उद्योग व्यवसायावर परिणाम पाहायला मिळाले. यामध्ये अनेक क्षेत्रांना फटका बसणार आहे, तर काही क्षेत्रांना उलट फायदाही उठवता येणार आहे. जसे की टेक्स्टाईल उद्योगामध्ये भारताला आघाडी घेण्याची संधी असणार आहे, कारण भारतातले टेक्स्टाईल वरील कर आकारणी ही इतर देशांच्या तुलनेमध्ये कमी आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारताने अमेरिकेला जवळपास नऊ पॉईंट सात अब्ज डॉलर्सच्या कापडाची एकंदरच निर्यात केली होती. व्हिएतनाम, चीन आणि बांगलादेश हे भारतासोबत कापडाची अमेरिकेला मोठी निर्यात करणारे देश आहेत. ट्रम्प यांच्या शुल्क आकारणीनंतर भारत अमेरिका यांच्यातील व्यापारामध्ये कटुता येणार का हे येणाऱ्या काळातच कळणार आहे. या निमित्ताने देशात भारत अमेरिकेला कोणत्या गोष्टी वस्तू निर्यात करतो याबाबतचा विषय चवीने चर्चेला जात आहे. भारत हा अमेरिकेला मुख्य करून औषधे, दूरसंचार उपकरणे, रत्ने आणि दागिने तसेच पेट्रोलियम उत्पादने, सोने आणि सुती वस्त्र निर्यात करतो असं सांगितलं जातं. याचाच अर्थ या सर्व वस्तू अमेरिका भारताकडून खरेदी करतो, ज्यामुळे या क्षेत्रातील उद्योजक व्यावसायिकांना फायदा झाला आहे. दुसरीकडे आयातीचा विचार केल्यास भारत अमेरिकेकडून कच्चे तेल, कोळसा, पेट्रोलियम उत्पादने, इलेक्ट्रॉनिक्स, मशिनरी तसेच एरोस्पेस संबंधीमध्ये उपकरणे खरेदी करतो. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापारामध्ये असंतुलन राहिलेले आहे, कारण भारत अमेरिकेला जास्त वस्तू विकतो आणि त्या देशाकडून कमी चीज वस्तू खरेदी करतो असं म्हटलं जातं.
नवीन कर प्रणाली लागू झाल्यावर काही कंपन्यांना अब्जावधीचा फायदा होऊ शकतो. नव्या कराचा परिणाम भारतातील इलेक्ट्रॉनिक्स आणि रत्न दागिने उद्योगांवर होणार आहे. लक्षात घ्या की भारत दरवर्षी अमेरिकेला चौदा अब्ज डॉलर्स इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची आणि नऊ अब्ज डॉलर्सची रत्ने दागिन्यांची निर्यात करतो. नव्या कराआधी अमेरिकेमध्ये या वस्तूंवर अनुक्रमे शून्य पॉईंट एक्केचाळीस टक्के, दोन पॉईंट बारा टक्के इतका कर होता. आता नव्याने तो सव्वीस टक्क्यांवर असणार आहे. म्हणजेच भारताला आता या वस्तू अमेरिकेत विकणं हे महागात पडणार आहे. परिणामी निर्यातीवर परिणाम होणार आहे आणि याला लागून या उद्योगामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर नोकरी गमावण्याची भीती असणार आहे. औषधे आणि ऊर्जा उत्पादनांना मात्र करामधून अमेरिकेने वगळलेले आहे. त्यामुळे या उद्योगांसाठी मोठा दिलासा मिळणार असून फायदा उठवण्याची संधी भविष्यामध्ये असणार आहे. भारत अमेरिकेला दरवर्षी जवळपास नऊ अब्ज डॉलर्सच्या औषध आणि ऊर्जा उत्पादनांची निर्यात करतो. सध्या वगळलेले असले तरी भविष्यामध्ये ट्रम्प सरकार कर आकारू शकतं असाही एक मतप्रवाह आहे. यासोबत तांबे, सेमीकंडक्टर, लाकूड आणि औषधे यांनाही दिलासा मिळालेला आहे. ऊर्जा आणि खनिजांसंबंधित उत्पादनांनाही अमेरिकेने शुल्क आकारलेले नाही, कारण ही उत्पादने त्यांच्या देशामध्ये उपलब्धच नाहीयेत. अशीच माहिती आहे. तसेच देशाचा वस्त्रोद्योगही मोठा आहे. भारत अमेरिकेला कापडाची निर्यात करण्यामध्ये आघाडीवरच्या देशांमध्ये गणला जातो. यामध्ये व्हिएतनाम, बांगलादेश आणि चीन यांचा नंबर आहे. नवीन कर प्रणालीनुसार भारतावर कर इतर देशांच्या तुलनेमध्ये कमी आकारण्यात आल्याने भारताला याचा फायदा भविष्यामध्ये होऊ शकतो, कारण कापड निर्यातीसाठी अमेरिकेने व्हिएतनामवर सेहेचाळीस टक्के, बांगलादेशवर सदतीस टक्के आणि चीनवर चौतीस टक्के कर आकारणी केली आहे. या तुलनेमध्ये भारतावर कर आकारणी शुल्क सव्वीस टक्के इतकी आहे. भारताच्या तुलनेमध्ये इतर देशांना कापडाची निर्यात अमेरिकेमध्ये करणे महागात पडणार आहे. तेव्हा संधी अर्थातच भारताला असणार आहे. देशाच्या जीडीपीवर भारतीय टेक्स्टाईल उद्योगाचे योगदान हे केवळ दोन टक्के आहे. अमेरिका भारत व्यापार करारावर याचा परिणाम होऊ शकतो. अमेरिकेचा भारतासोबत सेहेचाळीस अब्ज डॉलर्सचा व्यापाराचा तोटा आहे. दोन्ही देशामध्ये व्यापाराबाबत काही उद्योगांना या बाबतीत प्रश्न आहेत. भविष्यात ते चर्चेने सोडवले जातील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.